नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण तालुक्यातील ब्रह्मगाव हिंगणी ग्रुप ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी रामेश्वर तांबे यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून खऱ्या गरजू लाभार्थ्यांना योजनेचा लाभ न देता धनदांडग्यांना मोठ्या प्रमाणात लाभ दिला असल्याची तक्रार येथील ग्रामस्थांनी 19 एप्रिल रोजी गट विकास अधिकारी कार्यालयात दिलेली आहे. सदरील तक्रारीमध्ये श्री तांबे यांची या गावातून हकालपट्टी करण्यात येऊन त्यांनी केलेल्या कामाची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी KHARA SAMNA NEWS चॅनलने गावात जाऊन संबंधित तक्रारदारांशी प्रतिक्रिया घेतल्या असता KHARA SAMNA NEWS चॅनलशी बोलताना ते काय म्हणाले बघूया त्यांच्या भाषेत. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.
हां, काय नाव तुमचं?
बाळू रामभाऊ पराडे.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं घरकुला संदर्भात?
घरकुल काय येतं येतच म्हणते.
असं का?
हा.
आणि गावात काय आलं नाही का?
आले गावात, पण ज्याला दिली त्यालाच दिली.
हां.
आम्हाला काही दिले नाही.
असं असं मागं सर्वे झाला, त्याच्यात तुमचं नाव आलं असेल ना?
ते आलं म्हणते, नाव आलं म्हणते, पण ते देतो देतोच म्हणते नुसते.
असं का?
हा.
आणि शौचालय वगैरे दिलेलं आहे का? संडास बाथरूम वगैरे जे आहे?
काही नाही, काही नाही.
नाही का?
हां.
हां, नमस्कार.
नमस्कार. आमच्या ब्रह्मगाव हिंगणी येथील ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी श्री तांबे हे हिंगणी येथे गैरहजर राहत असून सतत जे काय घरकुलाचा लाभ आहे तो धनदांडग्याला देऊन घरकुलापासून जे ॲक्च्युली खरोखरच वंचित आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ दिला नाही आणि माहितीच्या अधिकाराखाली कोणताही अर्ज दिला तर त्याची माहिती गावकऱ्यांना वेळोवेळी पुरत नाहीत. त्यामुळे त्यांची बदली करावी अशा आम्ही अर्ज 19 तारखेला पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना दिलेला आहे. त्यामुळं 7 दिवसाच्या आत जर त्यांनी काही कारवाई केली नाही तर आम्ही समस्त गावकरी हिंगणी हे उपोषणाला बसणार आहोत. याचा इशारा आम्ही 19 तारखेला गट विकास अधिकारी यांना दिलेला आहे.
हां, काय नाव तुझं?
माझं कृष्ण अशोक पराडे.
बरं, आता या घराची जर अवस्था बघितली तर अत्यंत वाईट आहे.
हां.
तर घरकुल वगैरे आलं नाही का?
नाही.
तुम्ही किती लोक राहताय कुटुंबात?
आम्ही माझे चुलते 4 आहे.
हां.
आम्हाला शेती नाही, काही नाही, पण एका चुलत्याला असं घरकुल नाही का काही नाही. ही अवस्था अशी आहे, इथं राहत्या जाग्यावर पाणी येतं पाऊस काय.
हां, आणि त्याच्यानंतर
आम्ही सरपंचाला आणि ग्रामसेवकला बोललो तर ते म्हणतात नंबर आल्यावर आम्ही देऊ म्हणतात, पण आणखीन काय आमचा नंबर येईना नाही.
असं का? किती वर्ष झाले असं म्हणतात?
असं झाले तर समजा माझ्या वडिलाचा जन्मच इथं झालेला आहे.
असं तेव्हापासून म्हणतात?
हां.
असं का?
हां.
बरं, तुम्ही अर्ज वगैरे केला होता का असं काही?
नाही, अर्ज वगैरे नाही केला.
यांच्याकडे ग्रामपंचायतला मागणी केली होती का?
हां.
बरं.
साधं बाथरूमसुद्धा देत नाहीत आम्हाला. आमचं बाथरूमची अवस्था पाहिली, सारं पाडायला आलेली.
असं का?
हां.
आणि उघड्यावर हे करतात.
हां.
बरं, काय नाव तुमचं?
अंकुश रामभाऊ पराडे.
राहणार?
हिंगणी.
तालुका?
पैठण.
जिल्हा?
औरंगाबाद.
बरं, किती किती वर्षापासून राहत आहे?
इथं आमचा जन्मच इथं झाला, 40 वर्ष झाले आज.
बरं, आता आपल्या घराची अवस्था बघितली तर आपल्याला घरकुल वगैरे मंजूर झालं आहे का?
हां. नाही नाही.
दिलेलंच नाही?
दिलेलंच नाही.
काय म्हणतात?
आपल्याला दिलेलंच नाही. ज्याचे घरं बांधले त्यालाच ऑलरेडी दिलेत बांधून.
असं का?
हां.
आणि तुम्ही मागणी केली, तुम्हाला काय बोलले नाही का ग्रामपंचायत?
आम्हाला काय नुसतं होते म्हणते.
असं असं.
हां, हे पैसे खाऊन कामं चालली यांची सारी.
असं का?
हां.
हां, नमस्कार.
नमस्कार.
आता ब्रह्मगाव हिंगणी ग्रुप ग्रामपंचायत यांनी जे अंडरग्राऊंड गावातून नाली काढलेली सांडपाणी वाहून जाण्यासाठी, तर ती गावाच्या बाहेर आल्यानंतर आपल्या घराच्या शेताच्या बाजूला सोडलेली आहे.
हो.
तर याच्या बाबतीत काय म्हणणार?
आता ते गावातून ड्रेनेज लाईन जी आलेली आहे, ती इथं गावाच्या बाहेर आणून सोडलेली आहे. तिचं सगळं मच्छर, तिचं वास, घरी बाहेर, घराच्या बाहेर बसता येत नाही, मच्छर चावते, वास येतो, जेवण करता येत नाही व्यवस्थित.
बरं, याची तक्रार वगैरे याच्या?
तक्रार केली होती, ग्रामसेवककडे केली होती, सरपंचाकडे केली होती, पण त्याचं काही करतो करतो असं चालू आहे. त्याचं काही असं व्यवस्थित हे नाही केलं त्यांनी.
असं. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
भारत मधुकर नजन.
अच्छा, आपल्याकडं जलजीवन मिशनचं काम झालेलं दिसतंय, याच्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे, काय म्हणणार याच्यावर?
हा. आमच्या गावाला एक गाव पुनर्वसन झाल्यापासून पाण्याची फक्त हापशाचे आणि विहिरीचं जलजीवनची विहीर झाली म्हणजे 5 वर्ष होऊन गेले खांदून. ती बी अशी खांदली तर तिचं पाहते जाऊन कशी अवस्था आहे. पाणी के पाईपलाईन केली, पाईपलाईनीचं बी अर्धच केलं काम. ते म्हणते ठेकेदार पळून गेला. ग्रामपंचायतला विचारलं, आम्ही कोणाला विचारणार? ग्रामपंचायतलाच विचारणार आहे ना. तर मग त्यांनी असं केलं, त्यांनी फक्त अर्धच काम केलं आणि कामाचं कोणचं नियोजन नाही केलेलं यांनी गावात.
मग आणि आता जे पाणी जे आहे गावाला पिण्याचं, ते कुठलं पाणी आहे आता?
हे पाणी हापशाचंच आहे. 50% पुढं खारं पाणी झालेलं आहे आमच्या गावात. कमीत कमी असे लोक निघणारे आजारी, किडण्या गेलेले 50 ते 60% लोक आज हे होणारे, आजारी पडते.
हां, आजारी पडतील अशा परिस्थिती.
हा, परिस्थिती झाली अशी.
आणि आता पाणी दुसरीकडं आणखी काही?
आता सध्या पाटाचं पाणी म्हणून लोक आणते इकून तिकून पिण्याचं पाणी.
म्हणजे पाटाचं पाणी पण अशुद्धच आहे ना शेवटी, फिल्टर नाही ना.
अशुद्ध ते काय फिल्टर आहे का?
हां, तेच ना.
त्याच्यामुळं फार गंभीर झालेलं आहे आमच्या गावाचा प्रश्न.
बोला, नाव काय म्हणलं?
विष्णू तुकाराम शिंदे, हिंगणी.
राहणार? हां, तर गायगोट्याच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
माझ्या गायगोठ्याला 3.5 महिने झाले बांधून.
हं.
3.5 महिन्यात एक मस्टर नाही आलं. ज्यावेळेस मी त्यांना हे केलं की मी म्हणलं मी काम आडी, त्यावेळेस त्यांनी माझं मस्टर घेतलं, जमा केलं, मला पैसे टाकून दिले त्या खात्यावर विहिरीला. 3.5 महिने झाले खांदून. स्वतः सजगणे साहेब माझ्या एरियात 2 वेळेस आले. 2 वेळेस मी त्यांना 500-500 रुपये दिले.
हे सजगाने कोण आहे?
हा, हे सांगणं म्हणजे गावातल्या मेंबरने सांगितल्यामुळे मी त्यांना ते पैसे दिले.
सजगाने कोण आहे?
सजगणे इंजिनियर आहे.
हं.
त्यांना सांगून त्यांनी माझ्यावले मस्टर एक बी विहिरीचं काढलं नाही. आणि त्यांनी विहिरी न खांदता त्यांनी 22 तारखेला न खांदलेल्या लोकांना विहिरीचे पैसे टाकले.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मी ज्यावेळेस तक्रार अर्ज तिथं द्यायला गेलो त्यावेळेस सजगणे साहेब स्वतः 5:30 वाजता येऊन त्यांनी त्या विहिरीचे फोटो काढले.
हं.
म्हणजे ज्यांनी नव्हत्या खांदल्या त्यांनी तातडीनं JCB नेऊन त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये, त्याचे बी सुद्धा माझ्याकडे फोटो आहेत, विहिरीचे आहेत, JCBचे बी आहेत.
हं. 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 हं.
त्यांनी तिथं तातडीने येऊन 6 वाजता 4 तारखेला सजगणे साहेबांनी स्वतः येऊन फोटो काढून नेले.
हं.
त्या कामाची प्रत्यक्षात चौकशी करावं.
हं.
म्हणजे मस्टर तुमचे कोणत्या तारखेला पडले, सजगणेचे ऑनलाईनचे फोटो किती तारखेला आहेत, हे प्रत्यक्षात पंचायत समितीने याची पाहणी करावं, यांच्यावर योग्य ती कारवाई करावं, एवढीच इच्छा आहे आमची.
हं. हं. म्हणजे ज्याने अगोदर गाय गोठे बांधले नाही त्यांना त्याला बिलं दिले.
हा, गायगोठे बी ज्यांनी बांधले नाही त्यांना बी मस्टर पडले 22 तारखेला. आजपर्यंत त्या गायगोठ्यावाल्याने पुढं 2 फूट सुद्धा खड्डं खांदलं नाही.
हं.
आपण ते बोलायला गेल्यात नंतर ते म्हणते तुमचं बी होईनच ना, तुम्ही दम खा ना.
हं.
कावर दम खायचा? 4-4 महिने घरातून पैसा घालून इथं बाजारला पैसा नाही.
हं.
आणि यांच्या बिगर काही न करता यांच्या विहिरीचे मस्टर पडते. तर आमचे 3.5 महिने झाले मस्टर नाही, कुछ नाही, काहीच नाही, काहीच आमच्या हाताला काहीच नाही.
हं. काय नाव तुमचं?
ईश्वर काकासाहेब पोकळे, हिंगणी, पैठण.
राहणार? तालुका? बरं. हे मग आपल्याकडं पाईपलाईन आणि बहुतेक गोठ्याचं साहित्य दिसतंय, तर याच्या संदर्भात आपण काय म्हणणार?
मी गायकवाट बांधण्यासाठी मटेरियल आणलो 1.5 लाख रुपयाचं.
हं.
त्यावेळेस ग्रामपंचायत म्हणे तुमचं करून देतो म्हणे आम्ही.
हं.
आणि आता ज्यावेळेस मटेरियल आणलं त्यावेळेस आता ते काय काम करीना माझं.
हं.
आणि याने वैयक्तिकरित्या जुन्या शेडवर फोटो काढून 10-10, 15-15 वर्षाचे शेड आहेत त्याच्यावर फोटो काढून पैसे उकळत आले.
हं.
आणि जे सहा जागेवर समज सरकारी जागेवर गाय गावठी बांधलेत आणि त्याच्यावर सुद्धा पैसे काढण्यात आले. आणि मला म्हणतात माझं होत नाही. आणि मला मी 1.5 लाख रुपयाचं मटेरियल आणलेलं आहे आज इथे.
हं.
तुम्ही बघू शकता मटेरियल आहे की.
हां, बघितलं ना, त्याच्यामुळे प्रश्न विचारला आहे.
हां.
तर असं का होतं आहे बरं, असं त्याच्या संदर्भात काय सांगता येईल?
याच्यात जर सांगा जर म्हणलं तर इंजिनियर सदगणे साहेब त्याने लोकांकडून पैसे घेऊन जिओ टॅगिंग करून कामं डुप्लिकेट करून घेतलीत आणि माझं होत नाही.
हं. हं.
आणि लोकांनी बरेचसे असे काम आहे का ते सगळे डुप्लिकेटच केलेत.
हं,
घरकुल असतील, संडास बाथरूम असतील, विहिरीचे कामं असतील, रोजगार हमी योजनेअंतर्गत जे रस्ते झाले आहेत त्याचेसुद्धा कामं सगळे डुप्लिकेट झाले आहेत. लोक एकाच घराच्या माणसाच्या नावावर भरपूर पैसे काढून त्यांनी रोजगार हमीचे पैसे उचलले रस्त्याचे, पानंद रस्त्याचे.
हं, हं,
आणि ज्यांनी समज ॲक्च्युली शेड बांधलेलेच नाही त्यांचे सुद्धा पैसे आले. आणि मी मटेरियल वगैरे सगळं आणून माझं काहीच नाही आहे.
हं, हं. आणि पण याचा अर्थ फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
भरपूर, कारण इथं ॲक्च्युली जर बघायला जर गेलं तर गायगोटे जवळपास आमच्या गावात 70-80 गायगोटे मंजूर आहेत आणि त्यांचे बरेच जणांचे पैसे पण आले.
हं,
खरे गायगोटे 1 ते 2च गायगोटे आहेत ज्यांनी ॲक्च्युली खरे बांधलेत आमसारखे.
हं,
आणि जे 70-80% असे आहेत का त्यांनी गायगोटे बांधलेलेच नाही आहेत.
हं.
आणि राहायला विषय जागेचा, त्या जागे सांगतात त्यांनी 6 जागे तांबे साहेबांनी पैसे घेऊन 10-15 हजार रुपये घेऊन एक एक माणसाकडून 6 जागा नावावर करून दिल्यात लोकांच्या. आणि जे गायरान आहे म्हणजे यांनी बांधकाम केले त्यांनी काय केले, इकडे प्लॉट विकले आणि खाली गायरान जागेवर घर बांधून नावावर करून घेतलेत. जे ग्रामपंचायत सदस्य वगैरे असे त्यांचे नातेवाईकाच्या यांच्या नावावर करून घेतले त्यांनी.
असं का?
हो
हां. आणि म्हणजे गायरान जमिनीवर तिथं लाभ दिलेला आहे.
हो हो.
असं असं.
आणि जे जुने शेड आहेत समज गायगोटे त्यांच्याकडे पत्रे सुद्धा फुटलेले त्यांचे, त्याच्यावर सुद्धा पैसे काढले.
हं, हं.
आणि ॲक्च्युली मी 1.5 लाख रुपयाचं मटेरियल आणलं त्यासाठी. माझे जण आजच्याला पावसाळ्यात उभे राहतात तर त्यासाठी सुद्धा हे नाही केलं त्यांनी, माझं काम करीना.
असं.
हो, ग्रामसेवक आहे ते जवळपास इथं 15-16 वर्ष झाली इथं राहतात या कार्यालयात.
आणि तांबे कोण आहेत? असं का? हं,
आणि ते गावात राजकारण करतात, समज राजकारण लोकांचेच कामं करतात, सामान्य जनतेचे कोणतेही कामं करीत नाहीत.
असं.